शनिवारी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांनी खासदार नवनीत राणा यांच्याशी भेट नाकारली. मनपा आयुक्तावरील शाईफेक प्रकरणानंतर शनिवारी खासदार नवनीत राणा या आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या कॅम्प परिसरातील निवासस्थानी त्यांना भेटण्याकरिता गेल्या होत्या. यावेळी प्रकृती ठीक नसल्याचे सांगत आयुक्तांनी भेट नाकारली आहे. विशेष म्हणजे प्रत्यक्ष भेट नाकारल्यामुळे यावेळी नवनीत राणा यांना निवासस्थानाच्या गेटवरूनच परतावं लागलं. दोन दिवसापूर्वी राजापेठ अंडरपास येथे मनपा आयुक्तांवर युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकल्याची घटना घडली होती. त्यानंतर मनपातील सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले होते. याबाबतचा घटनाक्रम जाणून घेण्यासाठी आणि आयुक्तांचे मनोबल वाढविण्यासाठी खासदार नवनीत राणा या आयुक्तांना भेटायला गेल्या होत्या, परंतु आयुक्तांनी भेट नाकारल्यामुळे त्यांची निराशा झाली.
एक खासदार म्हणून की ज्या जिल्ह्यामध्ये जे विषय घडली आहे, आम्ही सदनमध्ये मी असताना पार्लमेंट चालू होतं आणि काल रात्री मी ते पोहोचली आहे आणि त्याची पूर्ण माहिती घेण्यासाठी आणि त्यांना सांत्वन करण्यासाठी मी त्यांची भेट घेत होती.
अरुण भाऊ.
आणि मला असं वाटतं की कमिशनर साहेब आणि त्यांच्या मिसेसला भेटून त्यांना मी शांत करण्याचं याच्यासाठी मी इथे त्यांची भेट घेण्या आली होती आणि माझं कर्तव्य आहे मी त्यांना भेटली पाहिजे आणि त्यांना राजकारण करायचं आहे. काही नेत्यांचं ऐकून जर निर्णय घ्यायचा आहे, काल रात्री कोणाला भेट झाली आणि सात आठ लोक भेटून गेले, जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना भेटले आणि खासदारांना त्यांना नाही भेटायचं आणि त्यांना त्यांचा त्यांना असं वाटतं की मी नाही भेटलं तर अपमान होईल. हे माझा अपमान नाही आहे. हा मी पंचवीस लाख लोकांना रिप्रेझेंट करते आणि माझे जिल्ह्यात जर घर कोणती घटना घडली तर त्याचं विचारपूस करणं, त्यांना सांत्वन देणं हे माझं कर्तव्य म्हणून मी इथे आली. ते नाही भेटले तर काही हरकत नाही, पण त्यांनी शांततेने सगळे विषय समजून घेतला पाहिजे आणि त्यांच्यासोबत मी आहे हे आश्वस्त करण्यासाठी मी इथपर्यंत आलेली आहे. आणि ते नाही भेटले तर माझं एकटीचा अपमान नाही आहे, माझं पूर्ण जिल्ह्याचं ज्यांना मी रिप्रेझेंट करते सगळ्यांचा अपमान त्यांनी केलेला आहे.
शाईफेक प्रकरणानंतर आयुक्त आष्टीकर यांना धीर देण्यासाठी खोडके दाम्पत्य त्यांना भेटायला गेले होते. त्यानंतर नवनीत राणा या अमरावतीला आल्यास आयुक्तांची भेट घेतली. हे विशेष. Vidarbha news bureau, Amravati.